Hello guys, welcome back to my channel. मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज बघणार आहोत आपण प्रश्न चौथा. दोन दोन तीन तीन एक्झाम्पल आपण बघणार आहोत. प्रश्न चौथा अ आणि आ. प्रश्न चौथा बोर्डाच्या परीक्षेमध्ये पहिला प्रश्न असा असतो, वाक्याचे प्रकार ओळखा. तर चार वाक्याचे प्रकार असतात: विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य. तर चारही प्रकारचे वाक्य आपण या ठिकाणी घेतलेले आहे. वाक्याचे प्रकार बोर्डाच्या परीक्षेमध्ये दोन प्रश्न विचारतात, दोन मार्काचा प्रश्न असतो हा. तर या ठिकाणी चार वाक्य कुठले कुठले आपण? अक्षय दररोज अभ्यास करतो, फुल स्टॉप, हा विधानार्थी वाक्य आहे. तुम्ही शाळेत marathi दिवस साजरा करता का? प्रश्नार्थी चिन्ह आहे, मतलब हे प्रश्नार्थी वाक्य आहे. मस्ती करू नका, या ठिकाणी सरांनी मुलांना ऑर्डर दिलेली आहे, मस्ती करू नका, म्हणजे हे झालं आज्ञार्थी वाक्य. हा गुलाब किती सुंदर आहे, शेवटी एक्सक्लेमेटरी निशाण आहे, म्हणजे हे उद्गारार्थी वाक्य आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बोर्डाच्या परीक्षेत कुठलेही दोन विचारतात, ते वाक्य कुठल्या प्रकारचे आहे ते आपल्याला लिहायचे असते. पुढचा आता प्रकार आपण बघूया. दुसरा टॉपिक आहे मित्रांनो वाक्य रूपांतर. तर या ठिकाणी उदाहरण बघूया. वाक्य रूपांतर, विधानार्थीचे आज्ञार्थी करा, प्रश्नार्थी करा, उद्गारार्थी करा, असे वेगवेगळ्या टाईपचे आपण वाक्य रूपांतर करू शकतो. तर या ठिकाणी आपण तीन उदाहरणं घेतलेले आहेत. पहिलं उदाहरण, मुलांनो रांगेत चालावे, हे विधानार्थी वाक्य आहे, याचा आज्ञार्थी वाक्य करावे. वे की मात्रा जी आहे ते काढून टाकायची आणि वाक्य पुन्हा जसं तसंच लिहायचं आहे. मुलांनो रांगेत चला, तर या ठिकाणी मुलांनो हा कॉमा द्यायचा आणि रांगेत चला, आज्ञार्थी वाक्य तयार. माझी शाळा घराजवळ आहे, हे विधानार्थी वाक्य आहे. याचं जर प्रश्नार्थी करायचे असेल तर या ठिकाणी तुझी शाळा घराजवळ आहे का आणि शेवटी प्रश्नार्थी चिन्ह असे जर आपण केले तर विधानार्थी वाक्याचे प्रश्नार्थी वाक्य बनू शकते. तिसरं, या ठिकाणी होकारार्थीचे नकारार्थी, नकारार्थीचे होकारार्थी हे सुद्धा परीक्षेमध्ये एक वाक्य विचारले जाते. नेहमी खरे बोलावे, बोलावे मतलब हे पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे, होकारार्थी वाक्य आहे. त्याचे जर नकारार्थी करायचे असेल तर कधीही खरेचा विरुद्धार्थी एक शब्द खोटे लिहायचं, कधीही खोटे बोलू नये. इथं पॉझिटिव्ह आहे तर या ठिकाणी बदलताना वाक्य रूपांतरण करताना नाही यायला पाहिजे, म्हणजे कधीही खोटे बोलू नये. तर अशा प्रकारे मित्रांनो वाक्य रूपांतर करणे हे बोर्डाच्या परीक्षेमध्ये हे दोन मार्काचा हा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. मित्रांनो, पुढचा टॉपिक आहे वाक्यात उपयोग करा. बोर्डाच्या परीक्षेमध्ये तीन शब्द देतात, तीन पैकी कुठलेही आपल्याला दोन शब्द सोडवायचे असतात. तर त्या ठिकाणी एक शब्द देतात, त्याचा अर्थ लिहायचा एक मार्क्स, त्या शब्दाचा वाक्यात उपयोग करायचा एक मार्क्स. बोर्डाच्या परीक्षेत हा प्रश्न जो आहे हा चार मार्काचा टॉपिक असतो. तर या ठिकाणी आपण तीन एक्झाम्पल बघूया. अंगाचा तिळपापड होणे, राग येणे. सरिताने वर्गात कचरा केल्याने सरांच्या अंगाचा तीळपापड झाला. या ठिकाणी हे आपण शब्द अंडरलाईन करायचे. दुसरा, कीव येणे, दया येणे. अन्याय सहन करणाऱ्या माणसाची मला कीव येते. तर अशा प्रकारे या ठिकाणी सुद्धा हे शब्द अंडरलाईन करायचे. रममान होणे, मग्न होणे. शाब्दिक कोडे सोडवताना प्रकाश नेहमी रममान होतो. तर अशा प्रकारे आपण जर हे शब्द वाक्यामध्ये जर अंडरलाईन केले तर मित्रांनो, जे एक्झामिनर आहेत एक्झामिनरला लवकर कळते की हा विद्यार्थी कशा टाईपचा आहे. त्याने प्रश्न पत्रिका चांगली बघून अँसर पत्रिका चांगल्या प्रकारे लिहिलेली आहे. तर मित्रांनो, पहिला वाक्याचे प्रकार ओळखा दोन मार्क्स, वाक्य रूपांतर करा दोन मार्क्स आणि वाक्यात उपयोग करा चार मार्क्स. प्रश्न चौथा अ हा आठ मार्काचा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारतात. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे आठ मार्क व्याकरणाचे कोणकोणते असतात ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत बाय बाय.